फिर हेराफेरी मूवी मधला लक्ष्मी चिटफंड घोटाळा आठवतोय का? एकवीस दिवसांमध्ये पैसे डबल होतील असं आमिष अनुराधानं राजू, श्याम आणि बाबूरावला दाखवलं होतं.
पच्चीस दिन में पैसा डबल.
पच्चीस दिन में पैसा डबल.
मग सुरू झाली हेराफेरी. टोरेस हेराफेरीचा असाच प्रकार आहे. टोरेस घोटाळ्यामध्ये मुंबईतल्या अनेक लोकांचे पैसे बुडाले. योगायोग म्हणजे टोरेसच्या या घोटाळ्यामध्ये अनुराधासारख्या खऱ्याखुऱ्या महिलेची एंट्रीही झाली आहे. टोरेसची जनरल मॅनेजर तानिया कासाटोवाला विधानसभा निवडणुकीदरम्यान एकोणसत्तर लाख रुपयांच्या बेहिशोबी रोकडसह पकडण्यात आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आयकर विभागालाही याबाबत माहिती दिली होती. मात्र त्यावर पुढे काय कारवाई झाली आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. एवढंच नाही तर दोन हजार आठ साली सत्याहत्तर लाखांच्या फसवणुकीच्या प्रकारात देखील तानियाला अटक झाली होती. सहार पोलिसांनी तानियावर ही कारवाई केली होती. इकडे टोरेस कंपनीने गुंतवणूकदारांना आठवड्याला सहा टक्के रिटर्न्स देण्याचं आमिष दाखवलं होतं. या आमिषाला बळी पडून अनेकांनी टोरेसमध्ये गुंतवणूक केली. टोरेस कंपनीचे संचालक ओलेना आणि आर्टिम यांच्या विरोधात लवकरच लुकआउट नोटीस जारी केली जाणार आहे. ओलेना आणि आर्टिम घोटाळा समोर येताच देश सोडून फरार पण झाल्याची आता माहिती आहे.